तशीच राहणार आहे, बिलकुल काही खराब होणार नाहीये, कारण मी हत्ती पण भरपूर वर्षाची वापरते. खरंच त्यांनी सांगितलंय का पॉलिश.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यात पहिले सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या सगळ्या ताई मावशींना तर गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची आपल्या गणरायांच्या आगमनाची तयारी चालू असेल ना, काहींची झालीही असेल. आजचा व्हिडिओ थोडासा लेट आला, तर चला हे व्हिडिओ थोडेसे अगोदरचे आहे. पुण्यावरनं आलो ना, तर त्या दिवशी थोडंसं आदल्या दिवशी घरातलं आवरायला काढलं होतं मम्मीने त्यांनी. तर आता आपल्या गौरी गणपतीची तयारी, घरातलं सगळं आवरायचं. तर आता सकाळी झालं होती, तर आम्ही मस्त चहा डोनट खात होतो. आणि आता पप्पा सुट्टीवाले ना, खूप छान वाटतं, सगळी फॅमिली एकत्र असते आणि पप्पा तिकडे असतात. मग आता आल्यानंतर असं घर एकदम भरल्यासारखं वाटतं आणि खूप म्हणजे सगळे काही आनंदात असतात. आपली आपली सई बघा, सगळ्यांना एक एक ती वाटत होती, मीच देणार सगळ्यांना आणि बाकीचे उरलेले माझं, असं तिचं चाललं होतं. आणि तिची आपण मध्ये मध्ये आपली लुडबुडमध्ये काम चालूच असतं. आणि त्यानंतर इकडे आता ना भांडे लावण्यासाठी आम्ही सगळेजण भांडे लावत होतो. वहिनीना त्या ट्रॉले वगैरे रिकामे करत होत्या, मम्मी हे डबे रिकामे करत होती. आणि त्यानंतर मी पण त्यांना थोडीशी मदत केली. आणि त्यानंतर मग आमचे बाकीचे कामं. तर आता त्यांचं घरातलं सगळं काय आवरलं आहे. तुम्हाला महालक्ष्मींच्या दागिन्यांची म्हणजे सगळ्यात भरपूर तयारी झालेली आहे, डेकोरेशनच बाकी आहे. ते पण आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवले, थोडंसं शेअर केलेले आहे. खूप छान मस्त असं डेकोरेशन केलं आहे, त्यांचंही डेकोरेशन खूप मस्त आहे. मग आता कुरडई पापडी वगैरे काढून ठेवत होती, कारण आता लक्ष्म्यांसाठी म्हणजे नैवेद्य वगैरे करतो तेव्हा लागतात. मग जेवढं लागेल ती ते प्लॅस्टिकच्या बॅगांमध्ये काढून घेत होती. त्यानंतर आपल्या साईज हे बघा, मी पण करणार कामं, मी पण करणार. आणि तिला कामं करायला खूप आवडतात. मग तिचं पण चाललं होतं आणि ती तिच्या छोट्या मावशीसोबत भांडणही करत होती. मग ते ट्रॉल्यांमध्ये बहिणींना पेपर वगैरे टाकत होत्या, म्हणजे कसं व्यवस्थित भांडे टाकले जातात किंवा चमचे वगैरे असतात तेही खाली जात नाही. आणि ट्रॉल्या वगैरे ना एकदम अशा स्वच्छ राहतात आणि जास्त घाण होत नाही, काही नाही. आणि झुरळ वगैरेही नसतात वगैरे, म्हणजे एक पण झुरळ <laughs> वगैरे होत नाही लवकर, कारण आपण नीटनेटके स्वच्छपणे सगळं काही व्यवस्थित ठेवलं ना, काहीच होत नाही घाण वगैरे. आणि आपण हप्त्यातून 15 दिवसातून थोडंफार घर आवरत राहिलं ना, जेव्हा आपण घर सगळं आवरायला काढतो ना तेव्हा जास्त आपल्याला आहे ना म्हणजे लोड येत नाही. तर असं 15 दिवसातून 8 दिवसातून थोडीफार सफाई करायची. आणि मग इकडे वरती ना सगळे काही डबे ठेवतात, ते जे किराण्याचे आपले वर्षभर जे आपले वर्षभर राहतात त्या वस्तू ठेवून दिल्या त्यांनी. आणि मग चाललं होतं, वहिनीवरती डबे ठेवत होत्या. आणि आपल्या जी आपण स्लॅब टाकलं होता गच्चीचा, तर तिकडे ते पण सुकल्या होतं, तर तिथेही बऱ्याचशा काही वस्तू ठेवल्या होत्या. ही बघू शकतात बाहेर भुरभुर चालूच होती.
आणि हा दुसऱ्या दिवशीचा हरतालिकेच्या दिवशी हा पूजा झाल्यानंतर आम्ही साड्या चेंज केल्या आणि त्यानंतर लागलो डेकोरेशनच्या तयारीला. खूप छान मस्त अशी त्यांची ही डेकोरेशन खूप मस्त आहे, खूप छान थीम आहे. तर तुम्हाला सगळे काही दाखवणारच आहे मी पूर्णपणे झाल्यानंतर. मग इकडे बहिणीने ते कापूस असं चिटकवत होत्या आणि मग मी गम लावून देत होते. तर आमच्या घरचं बरेच डेकोरेशन झाले, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, थोडंफार तुम्हाला ह्याही व्हिडिओत दाखवणारच आहे. तर मम्मी बसलेली होती, ती सांगत होती. आणि आज थोडीफार खरेदी पण केलेली आहे, ती पण दाखवेल तुम्हाला. खूप छान मस्त अशा समय घेतलेला आहे, तर खूप छान आहे, मलाही आवडला, तुम्हालाही नक्की आवडेल.
चला आता आहे ना आमची पूजा वगैरे झाली, तर हे उपवासाला रताळे खाल्ले जातात, रताळ्याचा मान असतो, रताळ्याने दूध खाल्ले आम्ही. आणि आता डेकोरेशनची तयारी करतोय. आणि हे बघा बघू शकतात खूप छान मस्त असं वातावरण पण झालेलं आहे, पण पाऊस खूप बोर करतोय आमचा. आणि इकडे पण बघू शकतात, तर ही गच्ची इकडे अजून भिंती वगैरे बांधायची आहे. आणि आपण त्या दिवशी स्लॅब वगैरे टाकला ते. चला आता डेकोरेशन थोडंफार तयारी झालेली आहे, काल रात्री केलं होतं यांनी काही तयारी, आणि आता बाकीचं करायचंय. अरे मग हे टाकलंय ना लोखंडाचं, तर उभं केलंय.
लय बाकी.
काय थीम आहे रे तुमची?
हा?
थीम काय आहे?
कळेल ना, उद्या कळेल.
सस्पेन्स आहे का? <laughs> उद्या कळेल, उद्या. आता एका दिवसात भरपूर तयारी करायची आहे.
काहीच नाही अजून.
आणि काय मम्मीची पातीलेच खरेदी झाली आहे. ते भिंती कधी बांधणार आहे गच्चीला?
भिंती आणि ते आता उद्या उद्या
हा का? आज
पातेले आणले, कारण स्वयंपाक जास्त असतो ना आपला, पाहुणे जास्त असतात. तो अजून बिल सुद्धा काढला ये ना 4,500ला दोन.
किती रुपयाला पडले का या? 4,500ला दोन. खिरीसाठी सारासाठी का?
उसळ करायची आपल्याला,
उसळ करायची खेळेस
मस्त डाळ भात उसळ आणि खीर एवढी पातेलीवर करायची आहे. तर खीरीची रेसिपी नक्की तुम्हाला शेअर करेल. आणि एवढ्या पातेल्यात भरून खीर करणार आहे आपण.
गर्दी असते आणि दरवेळेस करतो आणि दरवेळेस संपते रात्री.
आणि संपते दरवेळेस संपते, कारण त्याची चव थोडी वेगळीच असते, प्रसाद असतो तो, त्याच्यामुळे तशीच खीर अशी आज इतर वेळ किती केली तरी तशी ते चवच लागत नाही. सगळे म्हणते आम्ही खूप काही काही टाकतो, पण तुमच्या महालक्ष्मींच्या खिरीसारखी खीरच होत नाही. म्हटले माझी पण कधी कधी नाही होत, त्या दिवसाचाच तो मान असतो.
त्यामुळे मम्मीनी आज खरेदी केली आहे. मी मगाशी बोलले ते मार्केटमध्ये गेली आहे तर मोठे मोठे पातेले घेऊन आली आहे.
खूप जड आहे पातेले, तो खूप जड आहे.
पातेला जड आहे ग.
हा माहिती ते त्या दुकानात आहे ना, तिथूनच आणले. छान आहे पण मस्त, त्यांनी त्यांच्या हाताने दिले. परत टेन्शन नाही आता, सौरभचे पोरं होस तर टेन्शन नाही, पोरांना पण पुरून जाईल <laughs> एवढे दणकट आहे.
आणि हे मोठं घेतलंय थोडं खिरीसाठी. झाकणं पण घेऊन आली का मग?
हा, मग झाकणं पण आणले ना मग भाजीला. खरं घाण ना त्याच्यात.
आणि घर पण आवरले, ते पण व्हिडिओ येतील. थोडस सामान काढून ठेवले. आणि मम्मी नाशिकला गेली होती ना, तर मम्मी नाशिकला गेली होती एक दिवस, पप्पा आणि मम्मी. तर मग नाशिकला आहे ना शालीमार मधूनच ह्या दोन समया घेऊन आली आहे. किती रुपयाला पडल्या ग?
या ना मला संजय त्यांनी सांगितले होते 1800, पण त्यांनी 1700ला दिले. आणि ते बोलले तेल वगैरे काही जरी टाकलं तरी ते जशी पॉलिश आहे तशीच राहणार आहे, बिलकुल काही खराब होणार नाहीये.
1700च्या दोन.
कारण मी हत्ती पण भरपूर वर्षाची वापरते. खरंच त्यांनी सांगितलंय का पॉलिश नाही जाणार तर नाही, अजिबात नाही.
काळे नाही पडले ना?
आणि ते बोलले काळे जरी पडले तरी 10 वर्षांनी मी परत घेईल, मी इथंच बसलेलो आहे. त्याच्यामुळे हे पण त्याच धातूचे आहे, पण खूप छान आहे. मला खूप दिवसाची इच्छा होती घ्यायची.
छान आहे, मस्त अशी मोरांची डिझाईन आहे वरती आणि मस्त आहे डिझाईन पण छान आहे. मोठ्या समय आहे ना, 1700ला परवडले ना.
अहो खूप छान आहे. आणि पडली तरी त्याला फुटायचं टेन्शन नाही, असं काही नाही का ते आपल्याकडून पडली तुटका पडू शकत नाही.
म्हणजे तुटका नाही पडणार.
पितळाचा समायचा तरी कुटका पडतो, पण याचा नाही पडणार.
हे बघा, आम्ही समईची खरेदी त्या दिवशी केली, पातेल्यांची खरेदी आज केली. आता बघू अजून काय काय होतो खरेदी करतो ते तुम्हाला दाखवलंच.
भरपूर खरेदी झालेली आहे, तरी थोडं थोडं तुम्हाला दाखवल, कारण आता सगळं ठेवून दिलेलं आहे ना, तर जसं काढाल तसं नक्की तुमच्या संग दाखवल मी.
हवरीची चटणी करते प्रियंकाच्या पप्पांसाठी, तिकडे न्यायसाठी, त्यांना तिकडे न्यायची ती हवरीची चटणी. थंड असते ना हवरीची चटणी. आणि त्यांना म्हणजे भाजी जर एक केली तर त्याच्याबरोबर थोडीशी तेल टाकून खायला आवडते, त्याच्यामुळं करते. कारण नंतर कामाच्या गर्दीत पाहुण्यांच्या गर्दीत नाही जमणार, आता थोडं निवांत वेळ आहे. तर पोरं करताय डेकोरेशन वगैरे, तोपर्यंत मग मी चटणी करून घेते असं.
तर मम्मी पण चटणी करत होती. मग थोडंसं डेकोरेशन झालं. त्यानंतर मग 7, 7:15ला मी मार्केटमध्ये आले वस्तू खरेदी करण्यासाठी. इथे तांबे होते, 600 रुपयाला होता हा, पण खूप छान होता, खूप असा मजबूत होता. तर मम्मीला हवे होते, तर मम्मी म्हटले चला मम्मीला एक फोटो काढू आणि दाखवू असं, कारण समय पण तशा आहे ना. तर 2 तांबे आहे वेगळे कलर वेगळे तिने घेतलेले, तर म्हटले तिला दाखवून देऊ. आणि त्यानंतर मग मार्केटमध्ये मला ज्या ज्या वस्तू हव्या होत्या, कारण सकाळी ना पाय ठेवायला जागा राहत नाही, इतकी गर्दी असते गावामध्ये. तर म्हटले आधीच जाऊ, पण आदल्या दिवशी जाऊनही इतकी गर्दी, थोडी लेट गेले तरी खूप गर्दी होती. म्हणजे दुकानदारांना कोणाला काय देऊ, एकच माणूस आणि तो कोणाला काय देऊ असं व्हायचं. तर बरेच काही काही घेतलं मी वस्तू आणि त्यानंतर मग दुसऱ्या सकाळी पण जावंच लागणार होतं. तर असं मार्केटमध्ये मी वस्तू घेतल्या. त्यानंतर मग पुन्हा घरी गेले. मम्मीने खवा आणायला सांगितलेलं होता, आज उपवास होता ना, तिखट पण खाती नाही त्यामुळे. तर चला मग आता हे बसणे वगैरे घेतले आणि त्यानंतर पुन्हा घरी गेली. घरी गेल्यानंतर पुन्हा थोडंसं डेकोरेशन बाकी होतं, ते पण केलं घरी झाल्यानंतर. म्हणजे इथून घरी गेल्यानंतर, माझ्या घरी गेल्यानंतर ते काही शूट नाही केलं. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.